नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की चर्चा करणार आहोत की धनंजय सरांनी मला कमेंट केली की जर जमीन कडक आली तर आपण दोन पावड्यानं नांगरणार, जर बरसात जर जास्त झाली आणि तणकट जर जास्त निघालं तर वखर फास ठीक तर ठीक, नाहीतर मी 27 तारखेला सोयाबीनची पेरणी करणार. आणि दुसरी एक कमेंट आहे किशोर सरांची की तुम्ही ट्रॅक्टर तुमचा होय काय घेतला का बा. आणि आणि तिसरी कमेंट आहे शंकर सरांनी केलेली आहे की काय रेट चालू आहे पंजीचे. तर आपण या गोष्टीवर सगळं चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपला ह्या दुसरा प्लॉट आहे, आपला दुसरा प्लॉट होता हरभऱ्याचा. तर इथे पहा जास्त ढेवलं निघाले नाही आहे बघा. पहिले आपण ऊन खाऊ दिली आणि आता ही पेरणी वाई केल्यानंतर आपण ऊन खाऊ देत आहे. पहिले जे काही आपल्या 4 महिने आपली जमीन पिकाखाली होती, ऊन नव्हती लागली, तर आपण पीक सोंगल्यानंतर ऊन खाऊ दिली आहे. जवळपास महिना होते शेतकरी मित्रांनो, आता महिन्याच्या वर होते आपण ऊन खाऊ दिली. आता वाई केल्यानंतर अजून 2 महिने ऊन खाणार, एप्रिल मे नाही का. तर याच्या आता काय होईल, हे जमीन तापणार, याच्यातले काही जे बुरशीनाशक जे आहे बुरशी येतात ते नाहीशी होईल, 50% नाहीशी होईल, 100% नाहीशी होत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की पाणी येतो कसा काय येतं, जास्त पाण्यामुळे बुरशी येते, कमी पाण्यामुळे बुरशी येते. याच्यात जे काही बारीक काळी कचरा आहे हे लवकर सडत नाही, याला कालावधी लागतो, त्याचीच बुरशी आपल्या शेतामध्ये दिसून येते. वाई पा त्या दुबार पेरणीच्या प्लॉटमध्ये जशी वाई झाली तशी इथं होऊन नाही राहिली, म्हणजे चांगली होत आहे त्या प्लॉटपेक्षा इथं, म्हणजे पूर्ण रेव पडत आहे जमीन आणि खोल पंजी होत आहे. हेच खोल पंजी आपल्यासाठी, आपल्या शेतासाठी लाभदायक आहे, समाधानकारक आहे शेतकरी मित्रांनो. मीडियम मध्यम मार्ग आहे हा. तर आता उरला धनंजय सरांनी मला कमेंट केली की बा 2 पावड्या नांगरणार, की मी एक सांगतो, आपलं जर शेत बदाड असेल तर 2 पावड्या तर जमणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की खूप पाणी जास्त निचरा होते, दलदल होण्याची शक्यता आहे. जर जास्त पाणी झाला तर, बरसात जर 100% 300 मिलीमीटर जर बरसात पाणी आला तर जास्त पाणी होईल, कपाशीला उत्तम आहे असं मी म्हणतो नाही काय. आणि आपले पंजी रेट आहे शेतकरी मित्रांनो, घंट्यानं नाही आहे, एकरानंच आहे, 700 रुपये एकर. आणि ट्रॅक्टर काही आपला नाही शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर ह्या किरायानंच आणलेला आहे, आपला ट्रॅक्टर आपला नाही आहे, ह्या नईम भाऊचा ट्रॅक्टर आहे, हा पूर्ण नईम भाऊचा ट्रॅक्टर आहे आणि त्यांनाच आपण वाई करत आहोत. आपल्याजवळ काही ट्रॅक्टर आहे नाही.
तर आता उरला प्रश्न आपला वाईचा. वाई कशी होऊन राहिली शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करा. आणि पेरणी करताना, सोयाबीनची पेरणी करताना घाई करू नका शेतकरी मित्रांनो, कारण की उन्हाळाभर आपली जमीन तापते. जरी अवकाळी पाणी येत असेल, जो मोसमी वारे राहते, जेव्हा बरसात लागते तो पाणी वेगळाच राहते, त्या पाण्यात खूप पोषक तत्व राहते आणि सगळे काही गुणधर्म राहते. ह्या अवकाळी पाण्यात नाही, ह्या अवकाळी पाणी खूप थंड थंड पाणी राहते आणि बरसातीतलं तिथलं काही थंड पाणी राहत नाही. तुम्हाला अनुभव असेल, प्रत्येक पाण्यामध्ये फरक आहे शेतकरी मित्रांनो, नाही का? अनुभव नक्की असेल तुम्हाला. चांगले दोन पाणी येऊ द्या, म्हणजे जमिनीच्या बाहेर, वावराच्या बाहेर पाणी निघू द्या. बरसातीतले चांगले पोटभर पाणी होऊ द्या जमिनीत. धनंजय सरांचं बरोबर आहे, 25, 26, 27 तिकडे जूनमध्ये सोयाबीनची पेरणी आवश्यक आहे, कारण की निसर्ग बदलत आहे, आपल्यालाही बदलावा लागेल, बदल करावा लागेल. योग्य तारीख आहे ती. जर अगोदरच पाणी आला, चांगला भरमसाठ पाणी आला, एक दोन पाणी आले आणि वावराच्या बाहेर निघाले, पूर्ण महाराष्ट्रभर चांगला पाणी आला, कोण्या जिल्ह्यात जास्त पाणी होतो, कमी जास्त होतो, आपल्या परिसरात जर जास्त पाणी झाला असेल आणि पूर्ण वाफ निघाली असेल, पूर्ण पोटभर पाणी झाले असेल एक दोन, आणि वयाने आल्यानंतर आपण सोयाबीन पेरणी करू शकतो. आणि कपाशी तर आपण लवकर लावू शकतो म्हणा, 10-15 तारखेला. कपाशी पीक हे वेगळं आहे आणि सोयाबीन हे वेगळं आहे शेतकरी मित्रांनो, नाही का? दोन्ही याचं तेल निघते, सरकीचंही तेल निघते तर सोयाबीनचं तेल निघते, पण कपाशी वेगळं पीक आहे, नाही का? आपण कपाशी लावू शकतो 10-12 तारखेला, म्हणजे एक साधारण जरी पाणी आला तर आपली कपाशी लावू शकतो, कारण की आपल्याला निंदाला डवरणीला समोर जर पाणी लागून पडला तर आपली कपाशी निघून तयार राहते. पण सोयाबीनला तसं नाही, पूर्ण सोयाबीनला चांगली ओल पाहिजे. भगरवलीत जर सोयाबीन पेरलं त्याला बुरशी येऊन ते सडण्याची शक्यता आहे आणि वाढ पण होत नाही शेतकरी मित्रांनो. धनंजय सरांना योग्य डिसिजन घेतलेला आहे की नंतर पेरणी करणार. पण जे नागरटी आहे, 2 पावड्याची नागरटी, तर जर 2 पावड्या कधी मारलाच नसेल आपल्या शेताला तर 1-2 पावड्याची नागरटी आवश्यक आहे. जर जास्त तणकट होत असेल आपल्या शेतामध्ये, पण तणकट हाताखालीच नसेल तर 2 पावड्या नागरटी योग्य आहे. नाही तर वायतीतल्या शेतामध्ये 2 पावड्या नागर तर आहे नाही शेतकरी मित्रांनो, तर 3 पावड्या नागर ठीक आहे. 2 पावड्याची म्हणजे अर्धा चक्का ट्रॅक्टरचा एका कड्यावरच होतो, इथली खोल नांगरणी होते. जास्त पाणी लागून पडला तर वयानी नाही येत, पीक पिवळं पडते, असा आपला समोर धोका संभवतो. आणि बरसात येते कशी नाही कशी हे आपण काही सांगू शकत नाही, नाही का? शेवटी अंदाजच सांगतात वेधशाळेवाले, तिथले काही आपले हवामान अंदाज काय यांचा पण अंदाज असतो, पण यांचाही अंदाज 75-70% जवळपास 95% खरा होतो शेतकरी मित्रांनो, नाही का. तर असं मी म्हणतो शेतकरी मित्रांनो. तर जांभूळ आऊत मारायला टाईम मिळतो नाही मिळत, नंतर तण nashkवर काम येते आपलं. तर वाही करताना थोडंसं सावध असणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. मी तर पणजीच मारली, आपली इथं यंदा पराठीच आहे, कारण की आपलं वावर पहिलंच बदाड आहे. सर्वात पहिले आपलं वावर बदाड आहे म्हणून आपण दरवर्षी पणजीच मारत असतो खरीप पिकासाठी. कारण की नागरटी केली का आपलं वावर पाणीच धरते. पाणी जर धरलं तर इलाज नाही, वयानी नाही येत, आपले डावरणी नाही बसत. लवकर पाणी पेलं पाहिजे, वावराच्या बाहेर निघालं पाहिजे. नागरटीत पाणी मुरते चांगलं आणि दलदल होते, फसते, वयानी नाही येत लवकर. हे आपल्यासमोर समस्या दिसून येतात शेतकरी मित्रांनो. हेच सांगतो मी धनंजय सरांना. जर धनंजय सरांचं जर शेत चांगलं लेवल असेल, वयानसर माती असेल, भारी जमीन असेल तर ठीक आहे, नाही का धनंजय सर? सांगा नक्की, कमेंट करा. तर किशोर सरांनी तर विचारलंच होतं की ट्रॅक्टर तुम्ही घेतला का, आपला ट्रॅक्टर नाही आहे. आणि वाही शंकर सरांनी आपल्याला कमेंट केली की 700 रुपये प्रति एकर रेट चालू आहे आपल्या इकडे, आणि रोटावेटरचे 1000 रुपये, 900 रुपये असे रेट चालू आहे रोटावेटरचे. हे बघा, ट्रॅक्टर पूर्ण नवीन आहे, आताच 15 दिवस झाले ट्रॅक्टरला आणला. तर चांगलं पोटभर पाणी उद्या तेव्हाच पेरणी करू. 2 पाणी झाल्यानंतर कपाशी आणि 3 पाणी चांगली पोटभर झाल्यानंतर Soyabin पेरणी 20 तारखेच्या समोर, 25, 26, 27 म्हणजे जून महिन्यातच, जुलै महिना नाही, जून महिन्यातच बऱ्याचशा पेरणी होतात जूनच्या एंडिंगला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा शेतकरी मित्रांनो, मी लिंक देऊन देणार. तर आता इथेच थांबूया आपण, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.